नमस्कार, All UPDATE मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. एकनाथ शिंदे गायब आणि बहिणीच्या वाट्याला निराशा, ही न्यूज आपल्याला खरंच दुःखद आहे का? कारण बहिणींच्या वाट्याला 100% निराशा येणार आहे आणि तीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांपर्यंत घेऊन आलेलो आहोत. सर्व लाडक्या बहिणींना पैसे येणार तर नाहीतच, कारण काही बहिणी या वगळल्या जाणार आहेत आणि ज्यांना येणार आहेत त्यांनासुद्धा त्या नियमांचं आणि त्या अटींचं पालन करून हे पैसे येणार आहेत. तर कोणत्या बहिणी येणार, कोणत्या बहिणींना पैसे येणार आणि कोणत्या बहिणी या योजनेतून वगळल्या जाणार, ही संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकनाथ शिंदे जरी मुख्यमंत्री होणार नसले तरी पण देवेंद्र फडणवीस हे होणार आहेत आणि देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर बहिणींना 100% वाट्याला निराशा आलेली आहे, असं बहिणींच्या मनामध्ये 100% हा सवाल उपस्थित होत आहे. कारण बहिणींना बऱ्याच 50% या लाडकी बहीण योजनेतल्या ज्या पात्र लाभार्थी आहेत, ज्या महिला आहेत, त्या मात्र या योजनेतून वगळल्या जाणार आहेत. ही न्यूज सर्वत्र तुम्हाला पाहायला भेटतच असेल. आणि एकनाथ शिंदे होते तोपर्यंत सर्वांनी यांनी इलेक्शन होईपर्यंत सर्वांना पैसे देण्याची 2100 रुपये वाढीव जो हप्ता आहे, सहावा हप्ता 2100 रुपये देण्याचा जो वादा केला होता तो सुद्धा तुम्हाला येणार नाही. कारण तुम्हाला हे चिंताजनक वाटत असेल, परंतु 100% खरी अपडेट आणि ओरिजिनल अपडेट फक्त आपलंच चॅनल घेऊन येतं आणि ओरिजिनल अपडेट ह्या तुमच्यापर्यंत सर्वात जलद पोहोचायचं काम आपली All UPDATE MARATHI करत असते. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वात महत्त्वाच्या आणि मोठ्या अपडेट तुमच्यापर्यंत, महत्त्वपूर्ण अपडेट आणि खात्रीशीर पारदर्शक माहिती All UPDATE MARATHI तुमच्यापर्यंत सर्वात लवकर घेऊन येत असतं. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊयात, बहिणींच्या वाट्याला निराशा आलेली आहे. काही बहिणींच्या वाट्याला निराशा आली, परंतु काही बहिणींना हे मात्र पैसे कंटिन्यू भेटत राहणार आहेत. त्या कोणत्या बहिणी असणार आहेत, किती टक्के असणार आहेत आणि काही महिला ज्या अपात्र होणार आहेत त्यांच्यासाठी कोणत्या अटींचं हे अटी दिलेल्या आहेत, त्या पण आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर जाणून घेऊयात कोणत्या अटी असणार आहेत, किती फेऱ्यामध्ये या बहिणी अपात्र केल्या जाणार आहेत आणि कोणत्या बहिणींना हे पैसे कंटिन्यू भेटणार आहेत. 2100 रुपयांचा लाभ जो शासन देणार होतं तो सुद्धा लांबणीवर गेलेला आहे. एक वर्षाची वाट तुम्हाला 2100 रुपये वाढीसाठी पाहावी लागणार आहे. तुम्हाला हे 1500 रुपयांचाच हप्ता जो आहे तो पडत राहणार आहे. कारण जे भाऊबीजला तुम्हाला जे सरकारनं आतापर्यंत गिफ्ट दिलेलं होतं तेच गिफ्ट तुम्हाला पुढच्या भाऊबीजला हे सरकार देणार आहे. जी वाढीव घोषणा केलेली होती, 2100 रुपयांची जी घोषणा केली होती ती तुम्हाला डायरेक्ट पुढच्या भाऊबीजलाच भेटणार आहे. तोपर्यंत 1500च रुपये लाडक्या बहिणींना हे येत राहणार.
आणि ज्या बहिणी अपात्र होणार आहेत त्यांना मात्र या योजनेचा लाभ भेटणार नाही आणि त्यांना एकही रुपया इथून पुढे भेटणार नाही. कारण त्यांच्यासाठी ज्या अटी शासनाने दिल्या होत्या, आतापर्यंत 7,500 रुपये बोनस शासनाने तुम्हाला 100% दिला, परंतु बहिणींच्या मनात एक सवाल येत आहे, तो म्हणजे फक्त इलेक्शनसाठीच आमचा जे आम्हाला 7,500 दिले ते फक्त इलेक्शनसाठी दिले का? तर नाही. काही लाडक्या बहिणींना ज्या अटी ज्या पूर्ण करणार आहेत त्यांना मात्र हे 1500 रुपयांचा लाभ भेटतच राहणार आहे आणि ज्या अटी ज्या महिला पात्र होतील त्यांना हा लाभ भेटत राहील. परंतु काही लाडक्या बहिणी तर काही सावत्र बहिणी झाल्या का? 100% झाल्या. कारण आतापर्यंत शासनाने 7,500 रुपये बऱ्याचशा महिलांना जे वाटप केलं आणि काही बहिणींना मात्र अजूनही एकही हप्ता आलेला नाही. त्यांना इथून पुढे पैसे येणार का? 100% येणार आहेत, परंतु त्यांना काय प्रोसेस करायची आहे ती पण आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यांना काय अटी आणि शर्ती असणार, त्यांना इथून मागचे पैसे येणार का, त्यांना इथून पुढेच पैसे चालू होणार, हे पण आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करताल तर तुम्ही 100% काही माहितीपासून वंचित राहणार आहेत. चला तर जाणून घेऊयात कोणत्या महिलांना पैसे येणार आणि किती महिला पात्र ठरणार आणि किती महिलांना किती धक्का बसणार. 50% महिलांना मात्र धक्का बसणार आहे, कारण 50% महिला शासनाचा धोरण आहे की 50% ज्या अपात्र महिला आहेत त्यांना आतापर्यंत आम्ही जे 7,500चा लाभ दिला, परंतु इथून पुढे त्यांना जे आहे त्यांना अपात्र केलं जाणार आहे आणि 50% महिलांना यातून वगळण्यात येणार आहे. त्यांना एकही रुपयाचा लाभ इथून पुढे भेटणार नाही, कारण त्यांच्याकडे चारचाकी गाडी असेल किंवा शासकीय नोकरीला नवरा बायकोपैकी शासकीय नोकरीला एक जण असेल किंवा ITR return जर भरत असाल तर मात्र तुम्हाला या योजनेतून वगळलं जाणार आहे. 2 ते 3 फेऱ्या होणार आहेत. पहिल्या फेरीत कोणत्या महिला पात्र, दुसऱ्या फेरीत कोणत्या महिला पात्र आणि तिसऱ्या फेरीत कोणत्या महिला पात्र आणि कोणत्या अपात्र होणार, हे सर्व माहिती आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. 30 लाख महिला ह्या आहेत त्या पहिल्याच फेरीत अपात्र केल्या जाणार आहेत. 30 लाख महिला या बाद केल्या जाणार आहेत, त्यांचे फॉर्म रिजेक्ट केले जाणार आहेत. त्यांना हा लाभ इथून पुढे लगेच जो आहे तो बंद केला जाणार आहे, कारण त्यांना आतापर्यंत लाभ दिला परंतु इथून पुढे दिला जाणार नाही. जर त्यांना इथून पुढे एकही हप्ता येणार नाही, कारण शासनाने बोनस दिला होता. इथून पुढचा जो आहे तो एकही हप्ता येणार नाही. फक्त गरजू आणि गरीब गरजवंत फक्त बहिणींना जो आहे तो इथून पुढे लाभ भेटणार आहे. लाडक्या बहिणींसाठी प्रतीक्षा जी आहे ती वाढलेली आहे. तुम्हाला जे 2100 रुपयांचा लाभ भेटत होता त्यासाठी तुम्हाला वेट करावं लागणार आहे. एक 2 3 महिन्याचं नाही तर पूर्ण एक वर्षाचं जे आहे तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे.
कारण शासनाने जे आहे ते अजूनपणे स्पष्टपणे भाषेत सांगितलेलं नाही, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार, आपल्याकडे आलेल्या माहितीनुसार तुम्हाला पुढच्याच भाऊबीजला एक 1500 रुपयावरून 2100 रुपये केले जाणार आहेत. शासनात निवडणुकीच्या प्रचारात मात्र जे आहे मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं होतं की 1500 रुपयावरून 2100 करू, 2100वरून 2500 करू, अडीचवरून 3 करू, तुम्ही आम्हाला निवडून द्या. निवडून दिलं, पण बहिणींच्या पदरात मात्र निराशा टाकलेली आहे. शासनानं जे आहे बहिणींना भाऊबीजचं गिफ्ट दिलं, परंतु इथून पुढे गिफ्ट नाही तर तुम्हाला हमखास 1500 रुपयांचा हप्ता पडत राहणार आहे. काही बहिणी मात्र या लाभापासून वंचितच राहणार आहेत. लाडक्या बहिणींचा मात्र रोष वाढला आहे, कारण ज्यांनी शासनाला निवडून दिलं त्यांनाच मात्र पैसे हे पडायला बंद होणार आहेत. कारण लाडक्या बहिणींना 50% म्हटल्यानंतर बऱ्याचशा महिला ह्या वगळल्या जाणार आहेत. 3 फेरीमध्ये तुम्हाला हे पैसे काही महिला वगळल्या जाणार आणि काही महिलांना मात्र खुशखबर भेटणार आहे आणि ती लवकरच 1500 रुपयांचा जो सहावा हप्ता आहे तो शासन तुमच्या अकाउंटला क्रेडिट केला जाणार. DBTच्या माध्यमातून ज्यांना आतापर्यंतचे जे 7500 रुपये क्लिअरली पडलेले आहेत त्यांना 1500 रुपये पडायला काहीच अडचण नाही, परंतु ज्यांना एकही रुपया आतापर्यंत आला नाही त्यांचं काय, त्यांच्यासाठी महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगणारच आहे. आणि ज्यांना इथून मागे 3000 रुपये पडले त्यांना किती पडणार, त्यांना राहिलेले पैसे हे पडणार नाहीत. 3000 ज्याला पडलेले असतील त्यांना 4500 रुपये हे पडणार नाहीत, परंतु त्यांना 1500 रुपयांचा रेग्युलर हप्ता शासन हे टाकणार आहे. इतकी महत्त्वपूर्ण अपडेट आणि महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो, त्यामुळे सर्वात जलद आणि सर्वात खात्रीशीर माहिती आपण देत असतो. एकही खोटी न्यूज किंवा खोटी माहिती तुमच्यापर्यंत कधीच आपण पोहोचत नाही, सगळी ओरिजिनल माहिती देत असतो. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची म्हणजे 1500 रुपयांचा हप्ता, सहावा हप्ता कोणत्या बहिणींना येणार? KYCसाठी तुम्हाला वेबसाईट परत एकदा लॉन्च होणार आहे. शपथविधी झाल्यानंतर जी आहे ती वेबसाईट परत चालू होईल आणि त्यावर तुम्हाला KYC करायला शासन लावणार आहे. KYC केल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड, DBT सर्व तुमचं जर अकाउंट KYC clear असेल तरच तुम्हाला हे पैसे पडायला चालू राहतील. त्यामुळे अकाउंटला KYC करून घ्या, अकाउंट चालू करून घ्या, बँकेत जाऊन तुमचे सर्व क्लिअर आहे का ते चेक करा, DBT on आहे का चेक करा, आधार अपडेट करून घ्या. सर्व क्लिअर असेल तर तुमच्यापर्यंत हे पैसे लवकरच 1500 रुपयांचा हप्ता हा पडणार आहे. आणि जर तुमचं क्लिअर नसेल इथून पुढे सुद्धा तुमचा हप्ता पडण्यास दिरंगाई होऊ शकते, 100% होऊ शकते. त्यामुळे सर्व क्लिअर करून घ्या. तुमची पोस्ट पेमेंट बँक असेल तर तुम्हाला अडचण नाही, परंतु SBI असेल, HDFC असेल, कोटक असेल, सर्व इंडसइंड सर्व बँकेमध्ये तुम्हाला KYC करून घ्यावी लागेल. तुमचं अकाउंट क्लिअर करून घ्या. ज्यांना एकही हप्ता आला नाही त्यांना मात्र पैसे येणार आहेत, परंतु ते कधी येणार आहेत आपण जाणून घेऊयात.
पुढच्या भाऊबीजलाच तुम्हाला 2100 रुपयांची वाढ दिलेली आहे. पुढच्या भाऊबीजपर्यंत तुम्हाला हे वाढ भेटणार नाही, तुम्हाला 1500 रुपयेच हे चालू राहणार आहेत. लाडकी बहीण योजना नवीन अपडेट जी आहे ती आत्ता आपण देत आहोत. 1500 वरून 2100 रुपये होण्यासाठी लागणार पूर्णपणे एक वर्ष विलंब. हीच महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत आपण दिलेली आहे. आतापर्यंत तुम्हाला चॅनलवरती डुप्लिकेट माहिती सर्व चॅनलवरती पाहायला भेटली असेल, परंतु खरी माहिती 1500 रुपयेच तुम्हाला भेटणार आहेत. 2100 रुपयांच्या हप्त्यासाठी तुम्हाला लगेच भेटणार नाही, तुम्हाला एक वर्ष वाट पाहावी लागणार आहे. 2100 रुपये करण्यासाठी तुम्हाला शासनाच्या तिजोरीवर बोजा पडत असल्यामुळे तुम्हाला लगेच हे पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आपण घेऊन आलो होतो. आणि पहिल्या फेरीत कोणत्या महिला वगळल्या जाणार आहेत? इन्कम टॅक्स ज्या महिला भरत असतील त्या मात्र पहिल्याच फेरीत बाद केल्या जाणार आहेत. दुसऱ्या फेरीत ह्या शासकीय नोकरीवाल्या जर शासकीय नोकरी करत असेल किंवा पती करत असतील किंवा पत्नी करत असेल, दोन्हीपैकी एक जर कोणी नोकरी करत असेल तर मात्र शासकीय नोकरीतले जे शासनाकडं नोंद असते, आधार कार्ड टाकलं की तुमची सर्व डिटेल येत असते. त्यामुळे 2 नंबरच्या फेरीत शासकीय नोकरी आणि 3 नंबरला इतर योजनेचा लाभ आणि ज्यांचं इतर योजनेचा लाभ जर घेत असतील, 1, 2, 3 योजनेचा जर कोणी लाभ घेत असेल त्यांना मात्र वगळलं जाणार आहे. या 3 फेऱ्यामध्ये तुम्हाला जे 50% महिला बाद करायच्या आहेत शासनाला ह्या 50% महिला वगळायच्याच आहेत. कारण खरंच गरजू आणि गरीब कुटुंबातील महिलेपर्यंतच या योजनेचा लाभ जावा. इथून मागेसुद्धा निराधार योजना असेल, कोणालाही या योजनेचा लाभ दिला जात नाही, कारण खरंच गरजवंत, खरंच ओरिजिनल निराधार असेल तर तिलाच लाभ दिला जातो. तसंच आता या योजनेत तुम्ही जर खरंच तुमच्या घरी चारचाकी नसेल, तुम्ही नोकरी करत नसाल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार. लाडकी बहीण योजनेची अजून एक अपडेट म्हणजे महत्त्वाची आणि महिलांसाठी महत्त्वाची ठरणारी अपडेट जी आहे ती शिलाई मशीनचे फॉर्म परत एकदा चालू होणार आहेत. पहिल्यांदा जे शिलाई मशीनचे फॉर्म चालू झाले होते त्यामध्ये अजूनसुद्धा महिलांना या योजनेचा लाभ भेटलेला नाही. महिलांनी फॉर्म भरले खरे, परंतु एकही महिलेला अजून शिलाई मशीन भेटलेली नाही. त्यामुळे सरकार तर भाजपचं आलेलं आहे, ते शिलाई मशीन तुम्हाला भेटणार आहेत. योजना मात्र चालू राहणार, शिलाई मशीनची योजना चालू होणार आहे, फॉर्म चालू होणार आहेत आणि लाडकी बहीणचे फॉर्मसुद्धा चालू होणार आहेत. ज्या महिला खरंच पात्र असतील त्यांना मात्र हे लाभ, दोन्ही लाभ भेटणार आहेत. आता महत्त्वाचे अपडेट आपण सांगून टाकू. एकही हप्ता आला नाही त्यांच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर, लवकरच त्यांनासुद्धा KYC करून शासन पैसे देणार आहे. परंतु गरीब आणि गरजूवंत ज्यांच्याकडे चारचाकी नाही, जे शासकीय योजनेचा लाभ घेत नसतील बाकीच्या, आणि जे शासकीय नोकरी करत नसतील त्यांना मात्र तुम्हाला लवकरच या अर्ज भरून तुम्हालासुद्धा लाभ भेटणार आहे. परंतु तुम्हाला हा आहे तो 1500 रुपयांचाच लाभ भेटणार आहे, तुम्हाला मागील पैसे येणार नाहीत. महत्त्वाच्या अपडेट आपण घेऊन आलो होतो. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला, धन्यवाद.